नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती 2022-23 चालू आहे. 2022-23ची भरती प्रक्रिया 17,000 जागांची चालू आहे आणि जवळजवळ काही भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे. काही ठिकाणचे निकाल लागलेले आहेत, काही ठिकाणी मुलं वेटिंगला पडलेले आहेत, काही ठिकाणी मुलांचे कामं झालेले नाही, कोण ग्राउंडच्या कटऑफमधून बाहेर पडलेले आहे, कोण ड्रायव्हिंगच्या स्किल टेस्टमधून बाहेर पडलेले आहे, कोणाचं ड्रायव्हिंगलाही काम होण्याची संधी नाही, काहींच्या SRPFला संधी होणार आहे. असे म्हणजे बऱ्याच सगळीकडून काही बाद झाले ना, सगळ्यांचं काहींचं 2-2 3-3 ठिकाणी काम होण्याची संधी आहे. अशा प्रकारची ही भरती प्रक्रिया सुरू असतानाच 9,000 पदांची नवीन भरती येणार आहे हे आपल्याला काही दिवसापूर्वी कळालेलं आहे. ज्या ठिकाणी आम्ही पुणे या ठिकाणी 5 दिवस आंदोलन केलं होतं 17 ते 22 या दरम्यान, आणि परत मुंबई या ठिकाणी पण आम्ही आंदोलन केलं होतं 2 दिवस आझाद मैदानावरती. तर त्या आंदोलनाची एक दखल घेत शासनाने 9,000 पदांच्या भरतीची घोषणा केलेली होती. आता ह्या 9,000 पदांच्या भरती संदर्भातले सगळे तुमचे जे काही शंका असतील त्या नक्की दूर होणार आहे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मध्यंतरी 2-3 दिवसापूर्वी परत एक बातमी आली होती सोलापूरच्या सकाळ पेपरला की 7,000 पदांची भरती, आणि इथं तर बोललेले 9,000 पदांची भरती. आता स्वतः 9,000 पदांची भरती बोललेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोललेले आहेत, स्वतः गृहमंत्री बोललेले आहेत, स्वतः गिरीशजी महाजन साहेब सुद्धा बोललेले. मी स्वतः त्यांच्या पत्रकार परिषदेला पुण्यामधील जे विधान भवन आहे त्या ठिकाणी पत्रकार परिषद होती डिव्हिजनल ऑफिसला, त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये होतो. त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना भेटलो, त्यावेळेस पण प्रश्न विचारला. स्वतः त्यांनी सांगितलं होतं का 9,000 पदांची भरती प्रक्रिया लगेच होते. देवेंद्र फडणवीस यांच्याशी मोबाईलवरती बोलणं झालं होतं, स्वतः फडणवीस साहेब बोलले होते का 9,000 पदांची भरती आपण लवकर करतोय, त्यामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे. आणि काल पेपरला आलं 7,000. आता बऱ्याच जणांचं काय झालं गडबड का सर्वांनी मेसेज केले, सर ते 7,000चं खरं आहे का, 7,000चं खरं आहे का, 7,000ची पदाची भरती होणार आहे का नाही होणार, असं तसं वगैरे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या संदर्भात सगळी सविस्तर माहिती व्यवस्थितरित्या देतोय, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 9,000 पदांची भरती आणि यात संधी कोणाला? आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय झालं माहिती का, महाराष्ट्रातल्या त्यांना असं वाटलं की बाबा ही भरती प्रक्रिया जी आहे ही वयवाढीवाल्या विद्यार्थ्यांमुळे झाली किंवा आम्ही आंदोलन केले त्याच्यामुळे त्यांनी घोषणा केली, बरोबर ना. तर मग त्यांचं असं म्हणणं होतं का हे आंदोलनामध्ये जर जे मुलं होते वयवाढ संपलेले मुलं होते का फक्त त्यांनाच संधी भेटणार का? बाळांनो, असं कधी नसतं. स्पेशली त्यांच्यासाठी कधी भरती निघणार नाही, त्यांना फक्त या भरतीमध्ये संधी भेटणार आहे, त्यांना या भरतीमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. लक्षात ठेवा, ही भरतीमध्ये 9,000ची भरती. आता बरेच विद्यार्थी विचार, सर याच्यात फ्रेशरला संधी आहे का? अरे असं कसं विचारता काही क्वेश्चन तुम्ही, फ्रेशरला संधी आहे का? म्हणजे फ्रेशरला संधी असणारच ना. ती 9,000 पदाची रिक्रुटमेंट म्हणजे त्यांची रेग्युलर रिक्रुटमेंट असणार आहे ती, लक्षात येते का? ती जी रिक्रुटमेंट आहे त्यांची ती रेग्युलर रिक्रुटमेंट असणार आहे, त्याच्यामुळे संधी ही त्या ठिकाणी सुद्धा सर्वांना मिळणार आहे. लक्षात ठेवा, असं नाही का फक्त वयवाढ झाली मग वयवाढवाल्यांनाच संधी भेटणार आहे, असं नाही. ही जी संधी प्रक्रिया आहे ही सर्वांना ती संधी प्रक्रिया भेटणार आहे 9,000 पदांच्या. लक्षात ठेवा, 18 वर्षाच्या पुढील सर्व उमेदवार आणि 33च्या आतील सर्व उमेदवार यांना भेटणार आहे. फक्त ज्यांचं वय संपलंय त्या उमेदवारांना अतिरिक्त वय वाढून भेटून एक विशेष संधीच्या नावाखाली त्यांना एक फॉर्म भरता येणार आहे, बाकी काही नाही. आता प्रश्न का त्याच्यात कोणाला कोणाला संधी भेटणार, कोण वयवाढ, आता 87 86 85 वाले पण फोन करतात. आता 90 80 78 82 वाल्यांना द्यायचीच संधी आहे त्याच्यामध्ये 40 45 या वर्षी. अरे त्याच्यामध्ये संधी भेटेल ज्या परिपत्रक 31 तारखेला संपलं आणि त्या 31 तारखेच्या परिपत्रकामुळे ज्यांच्या संधी हुकल्या होत्या तेवढ्या सर्वांना त्या संधी भेटणार, बाकीच्याला भेटेल का नाही माहित नाही, पण ज्यांच्या त्या परिपत्रकाची डेट संपल्यामुळे, डिसेंबरच्या परिपत्रकाची डेट संपल्यामुळे ज्यांच्या संधी हुकल्या त्या सर्वांना त्या ठिकाणी संधी मिळणार, लक्षात ठेवा. परत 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 तेच प्रश्न विचारू नका, आपल्या पद्धतीने आपला अभ्यास करत राहा. कारण काय होतं, एकच कॉल भरपूर येतात पण क्वेश्चन एकच राहतो, परेशानी होऊन जाते. आलं लक्षामध्ये? परत हा एक नवीन क्वेश्चन काढला सगळ्या पोरं, सर त्याच्यामध्ये आम्हाला संधी भेटणार का फ्रेशरला का फक्त वयवाढवाले? असं कसं होईल? आणि जर फक्त वयवाढवाल्यांसाठी 9000 काय, मग 5000ची नाही होईल वयवाढवाल्यांसाठी, सारे बसून जातील मग त्याच्यामध्ये, स्पर्धाच मापत राहील त्यांच्या त्यांच्यामध्ये. आलं लक्षामध्ये? असं नसतं, सर्वांना ती संधी भेटणार. त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं फुल स्टॉप देऊन टाका. आता ह्या प्रश्नाचं उत्तराची अपेक्षा करू नका. उत्तर देतोय की 9000 पदांच्या भरतीमध्ये सर्व फ्रेशर ब्रेशर सगळे सगळे जे काय असते, मुलं मुली सगळी कॉमन जशी भरती होती आत्ताची 17,000ची, सेम तशीच भरती ही 9000ची असणार, लक्षात ठेवा. फक्त त्याच्यामध्ये वय वाढवाले विद्यार्थी येणार. आता बऱ्याच जण सकाळी जगाचा क्वेश्चन आला, क्वेश्चन केला, त्याच्या मिसेस वेटिंगला पडलेत कुठेतरी मीरा भाईंदर काहीतरी, म्हणलं सर तिथं स्पर्धा जास्त असेल ना, साहजिक आहे ना. 17,000 पदात जर 17 लाख अर्ज येऊ शकतात आणि 17 लाख अर्ज म्हणजे तर मला सांगा त्यातले किती पोरं होणार आहे फायनलला? 17 लाखातले 17,000 होणार आहे फक्त, बाकीचे 16.5 16,85,000 काहीतरी असतील, 16,83,000 तसेच राहणार आहे ना. मग ते काय करणार आहेत, त्यातले परत येणार आहेत. परत आता 12वी पास झालेला लॉट असेल, काहींनी मागच्या वेळेस फॉर्म न भरलेले ते असतील, त्यानंतर काहींचे कागदपत्रामुळे फॉर्म रिजेक्ट झाले ते असतील, त्यानंतर वयवाढीवाले असतील, या सगळ्यांना संधी भेटणार आहे. म्हणजे स्पर्धा आता जेवढी होती ना, इथे 17,000ला 17 लाख फॉर्म होते ना, इथे 9,000ला सुद्धा तेवढेच फॉर्म यावे बसलेत. असं नाही का 9,000 मग 9 लाख येतील, 17 लाख सुद्धा येऊ शकतात, 20 लाख सुद्धा येऊ शकतात. हा लक्षामध्ये लक्षात ठेवत चला, स्पर्धा मोठी आहे, स्पर्धा वाढते आहे. 2 मिनिटं तर तुम्ही काय काम करत चला की चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, ग्राउंड करा, बाकीच्या गोष्टी लक्ष देऊ नका, दुर्लक्षित करून टाका त्या बाकीच्या सगळ्या गोष्टी. कोण काय सांगते कोणाचं काय ऐकू नका. हे सोशल मीडियाच्या माध्यमातून पारे हँग होऊन जाता तुम्ही, हे वेगळंच टाकेत, ते वेगळंच टाकेत, ते वेगळंच टाकेत, असं काही नाही. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळं तत्पर राहा, अभ्यास करत राहा, ग्राउंड करत राहा. संधी ज्याला भेटेल त्यांनी संधीचं सोनं करा. आणि लक्षामध्ये, आणि ज्याला संधी भेटणार नाही त्यांनी दुसरी संधी शोधा. आणि लक्षामध्ये संधी जर भेटली तर संधी ओढून आणायची असती, संधी लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये संधीचं सांगितलं ना मी मागे तुम्हाला, संधीला टक्कल असते.
संधीची केस धरता येत नाही, टकली असती संधी, ती आली ना निष्ठ ती हातामधून, त्याच्यामुळे तिला घट्ट पकडायची. एकदा आली ना परत टक्कल दाबून धरायची, चंपी पॅक दाबून धरायची, नाही ना टकली धरायची, कानबिन ओढून धरायची संधीची. कारण की एकदा संधी सुटल्यावर परत ती संधी येत नाही, कारण तिला चंपी राहते, तिला धरायला काही नसतं, हाताला केस बिस धरून तुम्ही ओढू शकत नाही संधीला. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ह्या पदाच्या भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला संधी भेटणार आहे आणि फ्रेशर मुलांसाठी ही भरती असणार आहे. आता प्रॉब्लेम झाला असा 9000 की 7000. काल एका ठिकाणी बातमी आली सोलापूरच्या, याला सगळे विद्यार्थ्यांनी ती बातमीच मला बसले पाठवत, सर तुम्ही तर बोलले 9000 आहे, राज्यात आणखी 7000 पोलिसांची भरती. त्याच्यात त्यांनी सांगितले का बाळा, जानेवारी ते डिसेंबर 2024 मध्ये रिक्त पदे भरणार आहे. सध्याची भरती प्रक्रिया ही सप्टेंबर पर्यंत संपणार आहे आणि ती संपल्यानंतर तुम्हाला संधी देणार. तर त्यांनी पुढे सांगितलं की राज्यात जी सध्या 2023 मधील रिक्त असलेल्या 17,471 पोलीस जागांवर भरती सुरू असून 1 सप्टेंबर पूर्वी भरती संपणार आहे आणि त्यानंतर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 24 या कालावधीत अंदाजे 7,000 पोलिसांची भरती होईल अशी माहिती गृह विभागाने दिली. आणि तुम्हाला हे बी सांगतो, गृह विभागाने जरी 7,000ची माहिती दिली असेल, त्यांनी जरी 9,000ची माहिती सांगितलं असेल तर 9,000 हे तोंडी सांगितलं होतं, 7,000 हे कागदपत्रे त्यांनी लिगली आहे असं बाबा त्यांचं म्हणणं आहे. मात्र काही दिवसापूर्वी 9,000च्याच बातम्या फिरत होते, हे लक्षात येतं तुमच्या. त्याच्यामुळे 9,000 काय, 7,000 काय, 8,000 काय, आपली जी काही येईल त्या भरतीमध्ये आपल्याला संधी कशी भेटेल, संधीचं सोनं कसं करतं हे पहा. हे आली ते आली, 7च कसं काय सर, 2,000 मी लॉस होतो. काल आमच्या वयवाडीवाल्या मुलींचे फोन आले, ते मुला मुलींचे, का सर असं कसं काय, ते तर 7,000 बोलले, 2,000च. अरे बाबा येते येईल, त्या वाढतील, अजून निश्चित नाही. आणि लक्ष त्याच्यात एका आपल्या व्यक्तीने RTI पण टाकले आहे का नक्की रिक्त जागा किती आहेत आणि भरती किती, त्याची पण माहिती एवढ्या 2-4 दिवसात आपल्यासमोर उपलब्ध होईनच. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळं लय लोड घेत न बसू नका. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आतापर्यंत 2 वेळा पोलीस भरती झाले. त्यांच्या जे कार्यकाळात 1976चा गृह विभागाचा आकृतीबंध बदलून नवीन तयार केला. वाढती गुन्हेगारी, शहर जिल्ह्यांचा विस्तार व वाढलेली लोकसंख्या आणि पोलीस ठाण्यांची गरज ओळखून त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आता रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीचा प्रस्ताव जो आहे तो 17,471 पोलीस जागांसाठी जी राज्यभरातून 17,76,000 उमेदवारांनी अर्ज केले आहेत, त्यापूर्वी 13 लाख उमेदवारांनी अर्ज केले होते. सध्या सुरू असलेली भरती प्रक्रिया संपल्यानंतर 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव गृह विभागाला पाठवला जाणार आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी या नव्या भरतीला सुरुवात होऊ शकते असे सूत्रांनी सांगितले. आता सूत्र बित्र हे जाऊ द्या, मी तुम्हाला आधी सांगितले, स्वतः फडणवीस साहेब बोलले होते का विधानसभेच्या पूर्वी, आचारसंहितेच्या पूर्वी आम्ही या ठिकाणी फॉर्म भरून घेणार, मात्र भरती घेणार नाही. या आधीच सांगतो, भरती घेणार नाही. भरती आम्ही 2025ला घेणार. इलेक्शन संपल्यानंतर 2-4 महिने झाल्यानंतर सगळं त्यांचं व्यवस्थित सरकार परत कोणाचं येऊ स्थापन झाल्यानंतरच मग ती भरती प्रक्रिया करणार आहे. मग ते सरकार बदलू किंवा काय होऊ, एकदा जाहिरात आली का भरती प्रक्रिया घ्यावं लागते, मग ती कोणाची पण सत्ता येऊ, काय अडचण नाही. आणि लक्षामध्ये 2023ला 17,400 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे आणि 24ला 7,000 आहे. शक्यतो 7,000 येऊ शकतात, 7,000-7,500चाच ॲक्च्युअली रिक्त पदांचा आढावा असण्याची शक्यता आहे.
मात्र आपल्याला ते 9000 बोलले होते, आपण अजून वेळ आहे त्याला, नक्कीच पाहू काय होते, कशा पद्धतीने काय वगैरे ते सगळं आपण त्या ठिकाणी पाहू. काळजी करायचं काही काम नाही. तुमचं काम काय आहे? अभ्यास करणं, अभ्यासावरती फोकस करणं, ग्राउंडवरती फोकस करणं. ज्याचं ग्राउंड सर 22 मार्काचं नाही लेखी 45 मार्काचं नाही, तोच लय उड्या आणतो, सर ही भरतीचं असं होणार आहे, सर या भरती जागा एवढं झालं सर. आणि ज्याचा खरंच अभ्यास आहे, ग्राउंड आहे, टॉप आहे, 140 प्लस टोटल मारणार त्याची हिंमत आहे, तो विचारत पण नाही सर काय होईल कसं होईल कसं, त्याच्यामुळे लोड घेत ना, लोड बिनकामाचा लोड घेत बसू नका. आणि लक्षामध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की भरती प्रक्रिया सुरू होणार आहे दुसरी पण. परंतु मला एक सांगा, आता जे पोरं ह्या नवीन भरती प्रक्रियेत आहे त्यांना ह्या भरतीचे त्यांचे मुंबईचे ग्राउंड बाकी आहे, चालकचे ग्राउंड बाकी आहे, SRPF चे पेपर बाकी आहेत, काही ठिकाणचे पेपर बाकी आहे, तरी पण ते फोन करून विचारतात सर पुढच्या भरतीचा आम्हाला संधी आहे का? अरे बाबा तू चालू भरतीचं सोनं कर ना संधीचं, पुढच्या भरतीची कशाला वाट पाहतो? पुढची भरती म्हणजे तुला ट्रेनिंग जायला कमीत कमी 1 वर्ष लागणार, लक्षात ठेव. 1 वर्ष अजून 1 वर्ष कमी, 1 वर्ष तुझं वाया जाणार आहे, लक्षात ठेव पुढच्या भरती प्रक्रियेच्या दरम्यान. त्याच्यामुळे तू आता जी चालू भरती त्याच्यात जीव काढ ना, त्याच्यात अभ्यास कर, त्याच्यात ग्राउंड व्यवस्थित दे ना. ते सोडून तू डायरेक्ट पुढच्या भरतीची तयारी, ओ सर 9000 मध्ये मला संधी भेटणार आहे का, मी त्याचं सोनंच करतो. आता काय मग काय करतो आता? आता सोनं कर ना, आता आता चांदी करतोय का, आता सोनं कर. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लक्षात ठेवा, भरती प्रक्रिया होणार आहे, भरती प्रक्रियेची काही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडणार आहेत. तुम्हाला सर्वांना संधी भेटणार आहे, फ्रेशर असो वयवाढवाले असो सगळ्यांना भेटणार आहे. मोस्टली 87 88 89 वाल्यांचे जो काही अडचणी आहेत त्यांनाही 87 88 89 संधी मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. त्या संदर्भात आपली मुंबईची जी टीम आहे ते पोरं सतत मंत्रालयामध्ये जातात, आढावा घेतात, अधिकाऱ्यांशी भेटतात, सचिवांशी भेटतायत. त्या संदर्भात पण काहीतरी तोडगा लवकरच निघेल, ते पण मी तुम्हाला लवकरच सांगण्याचा प्रयत्न करेल आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मात्र होतंय काय तर तुम्ही सध्या माझं एकच म्हणणं आहे का अभ्यासावर फोकस करावा. तुम्ही बघा ना निकाल लागले 74 आणि 76 आणि 78 पोरींचे कामं झाले, ओबीसीच्या मुलींचे, काही ठिकाणी मुलांचे ओबीसी 104 आणि 105 आणि 110 कामं झालेत. काय लागत भरती प्रक्रियेला भरतीला व्हायला? आणि मला सांगा ना 17,000 पदाची भरती किती वेगाने चाललेली, दबादब पेपर होऊ राहिले, दबादब सगळं, निम्मी भरती प्रक्रिया तर उरकत आली. पुणे ग्रामीण, ठाणे शहर आणि मुंबई सोडलं तर बाकीच्या ठिकाणी जवळजवळ सगळ्या प्रक्रिया उरकत आलेल्या आहेत. ह्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे माझं तुम्हाला सांगणं आहे की बाबांनो एक काम करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे ग्राउंड करा. आणि अभ्यास करत असताना आता मी तुमच्यासाठी टेस्ट सिरीज पण चालू केलेल्या आहेत. 11 रुपयात चालू घडामोडी, 150 रुपयात अनलिमिटेड आहे, 40 रुपयात ते मागचे पेपर देते, ते जाऊ दे आता, ते दिले पेपर चालू, त्याचे नाही बॅच आता, पण 150ची बॅच आहे. परत मराठी व्याकरणाची मध्यंतरी थोडंसं मी जरा कामात असल्यामुळे मला मराठी व्याकरणाची बॅच चालू नाही करता आली, ते पण मुंबईसाठी, पुणे ग्रामीण, मुंबई आणि ठाण्यासाठी मी ती मराठीची बॅच पण टाकतोय स्पेशल तुमच्यासाठी, कारण का मराठीवरती 25 मार्क, तुम्हाला 25 मार्काची तयारी करायची, आलं लक्षामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला क्वेश्चन पेपर पुस्तकांच्या अपडेटसाठीच पण मी कायमच सतत सांगत असतो का बाबा हे पुस्तक आलं मार्केटमध्ये, ते पुस्तक आलं, पुस्तकं घ्यायचे असतील तर तुम्ही पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक आहे तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं नाही, हे काय साधं बुक नाही बाळांनो, स्मार्ट बुक आहे. द्वितीय आवृत्ती याची आलेली आहे. ॲक्च्युली पहिली आवृत्ती 2-4 दिवसापूर्वी चालते याची भाग 1 मध्ये, आता भाग 2 आलेला आहे मित्रांनो. 360 प्लस जम्बो आहे मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधले आहे मित्रांनो. पोलीस भरती प्रश्नपत्रिका आहे, विश्लेषण संच स्पष्टीकरण आहे. आणि विशेष म्हणजे 22 जुलैला जे झाले पेपर, 22 जुलैला जे पेपर झाले त्या 22 जुलैच्या पेपरचा सुद्धा संपूर्णपणे याच्यामध्ये मांडणी करण्यात आलेली आहे, विश्लेषणासहित मांडणी केलेली आहे. त्याचबरोबर आगामी मुंबई पोलीस व इतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक PYQ प्रश्न 360 अँगलने सखोल स्पष्टीकरण केले आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी सोबत आगामी संपूर्ण 2024-25 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेट व डेली सर्व प्रश्नांचा स्मार्ट QR code तंत्रज्ञानामार्फत दररोजच्या दररोज चक्क मोफत आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 7 जुलैला जे पेपर झाले होते त्या 7 जुलै भाग 1, सॉरी तो भाग 1 मध्ये बरं का, ते भाग 1 मध्ये 7 जुलै 2024 झालेले 22 पेपर प्लस नामांकित अकॅडमी सराव पेपर विश्लेषणासहित, आणि भाग 2 मध्ये 12 ते 21 जुलै 2024, 12 ते 21 जुलै 2024 झालेले 15 पेपर प्लस नामांकित अकॅडमी सराव पेपर. म्हणजे भाग 1 आणि भाग 2 मध्ये तुम्हाला आतापर्यंत झालेल्या 2024च्या भरतीचे 22-23च्या भरतीचे आता पेपर झाले जुलैमध्ये 7 जुलैला, 13, 14, 12, 12 जुलैला त्या सगळे जुलैचे पेपर भेटणार, त्याचं स्पष्टीकरण पण भेटणार आहे. मित्रांनो झटकन रिव्हिजन पटकन करू तिथून वर्धीत जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भारती प्रकाशन पुणे. तर हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करा. भारती प्रकाशन पुणे मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, तुम्ही सर्वांनी नक्की हे पुस्तक खरेदी करा. ओके चालते. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे हे करू नका, लोडमध्ये जाऊ नका. जी आपली भरती आहे ही भरती होणार आहे, फ्रेशरमुळं पण संभ्रमात जाऊ नका, तुम्हाला पण संधी भेटणार या ठिकाणी, सर्वांसाठी ही ओपन भरती असणार आहे. ठीक आहे चालते मित्रांनो, काही परत नवीन अपडेट नवीन माहिती घेऊन आले का आपण परत घेऊन येऊ, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.